आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Syed सोबत पाथरी. पाहूया पाथरी शहरातील काही खास रिपोर्ट. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांचे पाथरी शहरात हार्दिक स्वागत. महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांच्या प्रचारार्थ दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे हे पाथरी शहरात आले असता शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान भैया, माजी खासदार सुरेशरावजी जाधव, माजी आमदार माणिकरावजी आंबेगावकर नाना व जिल्हा नियोजन समिती सदस्य ज्ञानोबा महादू वावडे, आबाराव केंद्रे चिकार पिंपरी, माजी सरपंच दादासाहेबजी टेंगसे, चक्रधरजी उगले, यकीन खान पठाण, मधुकर नाईक, डॉक्टर देशमुख व अन्य मान्यवरांनी त्यांचे स्वागत केले. सईद खान भैया यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे असणारे जिल्हा नियोजन समिती सदस्य ज्ञानोबा महादू वावडे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे आशीर्वाद घेतले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news Pathri. धन्यवाद.